नमस्कार. वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. वेगळे रंग आयुष्याचे भाग अठ्ठ्याहत्तर. शर्वच्या रोखून बघण्याने अमू जरा गडबडली, पण लगेच नॉर्मल होत म्हणाली, अहो चला ना, का थांबलात? अमूने म्हटलं. सोमनाथ आत गेला तसा शर्वने अमूचा हात पकडला आणि तिला थोडं बाजूला घेऊन गेला आणि हळूच म्हणाला, तू इकडे काय करते आहे? हे इथे तुझी ओळख कशी आहे? मी सांगितलं होतं ना तू स्पॉटवर येणार नाहीये म्हणून. आणि मुळात तुला कसं माहीत मी इथेच असणार म्हणून? शर्व एकवर एक प्रश्न विचारत होता. नंतर सांगते ना सर्व, प्लीज. अमू चेहरा छोटा करून त्याला बघत म्हणाली, ते तर सांगावंच लागणार आहे, पण त्याआधी तू इथे आलीस कशी ते सांग. माझ्या माणसांना कसं कळलं नाही? शर्वने विचारलं. ते मी गपचूप गपचूप आले ना, त्यांना काय कळणार आहे? मी त्यांच्याच समोरून आले, अमूने म्हटलं. हम्म, लेडी जेम्स बॉन्ड ना तू? पण मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीत तुला रिस्क घ्यायचीच असते का? शर्व अजूनही त्याच टोनमध्ये बोलत होता. तोच सोमनाथ परत बाहेर आला. अमेयाताई या ना आत, सोमनाथने म्हटलं. हो हो आलोच. अहो चला ना प्लीज, अमूने म्हटलं. चल, शर्व अमूला म्हणाला. अमू, शर्व आणि अभय सोमनाथच्या मागे आत गेलेत. आत गेल्यावर, अमेयाताई कशा आहात? किती दिवसांनी दिसताय तुम्ही? रमा म्हणजे सोमनाथची बायको. सोमनाथ आणि रमा दोघे पण ईश्वरदादाकडे कामाला होते. काकू, मी एकदम छान. तुमची तब्येत काय म्हणते? पायाचं दुखणं कमी झालं की नाही? अमूने हसून विचारलं. हो झालंय ना, बरं आहे सर्वच. या बसा.
रमा सर्वांना म्हणाली. बरं रमा, हे पाहुणे अमेयाताईंच्या घरचे मालक आहे बरं, आणि हे त्यांचे मित्र. काहीतरी चांगलं बनव पाहुणचाराला. मी आलोच ईश्वरदादाला सांगून. सोमनाथ रमाला म्हणाला. हो का? नमस्कार साहेब, रमा शर्व आणि अभयला म्हणाली. त्यावर शर्वने मान हलवून रिस्पॉन्स दिला. सोमनाथ आणि रमा तिथून गेल्यावर शर्वने आजूबाजूला बघितलं. सर्व काही नॉर्मल दिसत होतं. बरेच जण होते तिथे, पण प्रत्येकजण ज्याचं त्याचं काम करत होते. आता त्याने अमूकडे त्याचा मोर्चा वळवला. आता बोलणार का मॅडम तुम्ही? तुमचं नेमकं काय सुरू आहे ते? इथे सर्व तुम्हाला कसे काय ओळखतात? आता तर तुमच्या ईश्वरदादाला फॅमिली पण नाही आहे, जे तू त्यांची हेल्प केली म्हणून तुला ते इथे ओळखत असतील. अशा अजून किती ओळखी आहेत तुझ्या? कळेल का मला? शर्व अमूला म्हणाला. अहो रागवू नका ना, मी सांगेल सर्व. अमू बारीक आवाजात शर्वला म्हणाली. मी रागवत नाहीये, पण तू मला स्पष्ट काय ते सांगायला हवाय, शर्व म्हणाला. त्याचं काय झालं, आपल्या मुली आहेत ना आश्रमातील, मिशू आणि दिव्या, त्या मिशू आणि दिव्याचा काय संबंध इथे? शर्व अमूचं बोलणं पूर्ण न होऊ देता मध्येच म्हणाला. आता सांगते ना तर ऐकून घ्या पूर्ण, मध्ये मध्ये काय बोलताय? अमू वैतागून म्हणाली. अभय गप्प बसून शर्व आणि अमूकडे बघत होता फक्त. त्याने शर्वचा हात दाबला आणि त्याला शांत राहायला सांगितलं. हम्म, शर्व हुंकारला. तर सोमनाथ आणि रमा यांची मुलगी नेहा ही आणि मिशू, दिव्या या तिघी क्लासमेट आहेत. खूप क्लोज आहेत त्या एकमेकांना. नेहाविषयी मला त्यांनीच सांगितलं. नेहा अतिशय हुशार मुलगी, अगदी गॉड गिफ्टेड म्हणालात तरी चालेल अशी मुलगी. तिला सायन्स टेक्नॉलॉजी अतिशय इंटरेस्ट, पण परिस्थिती आणि आईवडिलांचं अडाणीपण यामुळे तिला काहीच करता येत नव्हतं. एके दिवशी मिशू आणि दिव्याने मला नेहासोबत भेटवलं. मग मी तिची थोडीशी हेल्प केली पुढे एज्युकेशनसाठी.
तिला इस्रोकडून मिळणाऱ्या स्कॉलरशिपविषयी हेल्प केली होती आणि तुम्हाला माहिती का, ती आता ज्युनियर सायंटिस्ट म्हणून काम करते. बस, अजून बाकी काही नाही, अमूने म्हटलं. बस एवढंच? मग तुला इथे सर्व कसे ओळखतात? एवढा मान सन्मान कसा? शर्वने विचारलं. त्याबद्दल मी सांगू का? एक दमदार आवाज आला तसं सर्व त्या बाजूला बघू लागले. एक पन्नाशीच्या आसपास असणारं उंचपुरा बळकट शरीराचा आणि सौम्य चेहऱ्याचा माणूस स्टेपजवळ उभा होता. त्याला पाहून अमू उठून उभी राहिली. तिला पाहून शर्व आणि अभय पण उठलेत. अरे, तुम्ही उभे का राहिलात? प्लीज बसा. तुमच्यासारखे खास पाहुणे खूप कमी येतात इथे. नमस्ते दादा, हे माझे मिस्टर शर्व देशमुख आणि हे शर्वचे फ्रेंड अभय शिंदे, अमू ओळख करून देत म्हणाली. नमस्ते. ए सी पी साहेबांना कोण ओळखत नाही? भेटलोय एक वेळा यांना, पण देशमुख साहेबांना पहिल्यांदा भेटतोय मी. हो, ते आर्मी ऑफिसर आहेत, इथे कमीच असतात. आणि शर्व, हे आहेत ईश्वरदादा. यांनी इथल्या मुलींना चांगलं शिक्षण घेता यावं म्हणून खूप काम केलंय आणि तरुणांना रोजगार पण मिळवून दिलाय. इथले सर्वांचे लाडके आहेत, खूप मानतात इथले सर्व लोक यांना, अमू शर्वला सांगत होती. हम्म, आतापर्यंत तर कळलंच आहे तेवढं मला, शर्व म्हणाला. हो, बस सर्व लोकांचं प्रेम आहे, बाकी काही नाही. सोमनाथ, अरे पाहुण्यांना चहा पाण्याचं बघायला सांग रमाला, ईश्वर दादा म्हणालेत. हो दादा, आणते ती, सोमनाथने ईश्वर दादाला म्हटलं. बरं, मग अमेया कसं काय येणं केलं? नाही म्हणजे तू एकटी असतीस तर मुलींसाठी नवीन काही माहिती आणली म्हणून आली असतीस, पण आता एक पोलीस आणि एक आर्मीवाले साहेब अशा दोघांना घेऊन आली आहे म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं कारण असेल, हो ना? ईश्वरदादाने त्या तिघांकडे बघत म्हटलं.
हो, म्हणजे कारण तर आहेच, पण ते मी सांगण्यापेक्षा हेच दोघे सांगतील. फक्त तुम्ही शांततेत ऐकून घ्या आधी, मग बोला. अमू ईश्वरदादांना म्हणाली. बर, ऐकतो, सांगा काय ते. ईश्वरदादा आरामात खुर्चीवर बसत म्हणाले. अहो बोला ना, अमू शर्वला म्हणाली. शर्वने एक नजर अमूकडे बघितलं आणि अभयकडे बघून म्हणाला, मला जे बोलायचं आहे ते तर मी बोलणारच आहे, पण त्याआधी मला काही प्रश्नांची उत्तरे हवी आहे. I hope की मला सर्व रिअल इन्फॉर्मेशन मिळेल. शर्व ईश्वरदादाकडे बघत म्हणाला, ओके, पण हे जे प्रश्न आहेत ते नेमके कोण विचारणार आहे मला? एक आर्मी ऑफिसर की अमेयाचा हजबंड? ईश्वरदादाने म्हटलं. शर्वने एक क्षण बघितलं आणि म्हणाला, सध्या तर मी एक ऑफिसर म्हणूनच बोलणार आहे. शर्व, मग त्यासाठी खास इथे यायची काय गरज होती? तुमच्या माणसांना पाठवलं असतं तरी आलो असतो मी त्यांच्यासोबत तुमच्या ऑफिसमध्ये. ईश्वरदादा शर्वला म्हणालेत. हो, जेणेकरून गुन्हेगार अलर्ट झाले असते आणि तुमचं काम सोपं झालं असतं त्यांना वाचवायचं, शर्व म्हणाला. हे असले बिनबुडाचे आरोप करण्याचे कारण कळेल का मला? नाही म्हणजे तुम्ही इथपर्यंत आलाय तर नक्कीच मोठं असणार आहे काहीतरी, आणि त्यात मला गोवलं जात आहे म्हटल्यावर मला नक्की काय ते कळायलाच हवं ना? ईश्वरदादाही शर्वकडे बघत म्हणाले, कळेलच सर्व. आधी मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. सर्वात आधी हा एरिया, ही सिटी, हे स्टेट आणि सर्वात महत्त्वाचे हा भारत देश तुमच्यासाठी काय आहे? काय करू शकता तुम्ही या सर्वांसाठी? शर्वने म्हटलं, माझं दुर्दैव आहे की मला हा प्रश्न विचारला जातोय. मी आतापर्यंतचं माझं आयुष्य इथल्या लोकांच्या सेवेतच घालवले आहे आणि पुढे पण तेच असणार आहे. तुमच्या सर्वांप्रमाणे माझ्यासाठी पण देश सर्वात आधी येतो. हा देश, इथले लोक माझ्यासाठी माझं सर्वस्व आहेत. ईश्वरदादा ठामपणे म्हणालेत.
ओके, माझ्या माहितीनुसार या अप्सरा टॉकीज एरियामध्ये तुमच्या शब्दाला खूप मान आहे, हे खरं आहे का? तुमच्या परमिशनशिवाय इथे इकडची काडी तिकडे होत नाही असं समजलं मला. याबद्दल काय बोलाल? शर्वने पुन्हा ईश्वरदादाला विचारलं. हम्म, खरंय, ईश्वरदादांनी होकार दिला. मग तर इथे जे देशाविरोधी कारवाया करणारे लोक लपून बसलेत ते पण तुमच्या परमिशननेच आले असणार ना? शर्व म्हणाला. म्हणजे म्हणायचं काय आहे तुम्हाला? मी इथे अशा लोकांना लपवून ठेवलाय जे गुन्हेगार आहेत? ईश्वरदादा जरा चिडून म्हणालेत. साधे सुधे गुन्हेगार नाहीत तर आतंकी आहेत ते. आणि हो, मी बिनबुडाचे आरोप लावत नाहीये, तशी माझ्याकडे इन्फॉर्मेशन आहे आणि सोबत प्रूफ पण आहे, शर्व म्हणाला. हे हे खरं नाहीये. मी माझ्या देशासोबत एकनिष्ठ आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा जीव मी धोक्यात का घालणार? त्यांच्याशिवाय आहे कोण माझं? ना फॅमिली ना नातेवाईक, कोणीच नाही आहे, ईश्वरदादा म्हणाले. पैसा, पावर यासाठी काहीही करायला तयार असतात तुमच्यासारखे लोक. या एरियाचे सर्वे सर्व आहात तुम्ही. आता तुम्हाला पूर्ण मुंबई, नंतर महाराष्ट्र आणि त्यानंतर पूर्ण देश हातात घ्यायचा असेल नाही? आणि त्यासाठी हे असं करणं खूप छोटी गोष्ट आहे, शर्व म्हणाला. तुम्ही एक आर्मी ऑफिसर आहात म्हणून काहीही बोलू नका. तुमच्याऐवजी दुसरा असताना तर आतापर्यंत त्याची जीभ छाटून टाकली असती. आज मी जिथे आहे तिथे लोकांनी स्वतः मला येऊन बसवलं आहे. मला कसलीही हाव नाहीये, ना पैशांची ना सत्तेची. ईश्वरदादाचे डोळे लाल झाले होते बोलताना. मी कसा विश्वास ठेवू तुमच्यावर? सिद्ध करावं लागेल तुम्हाला, शर्व म्हणाला. अमू काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण अभयने तिला हात दाखवून शांत केलं. आणि ते कशा प्रकारे? ईश्वरदादांनी शर्वला विचारलं. आम्हाला आमच्या कामात हेल्प करून, शर्वने उत्तर दिलं. कसलं काम? ईश्वरदादांनी विचारलं.
सी, मी घुमवून फिरवून बोलणार नाही. या एरियामध्ये जे आतंकवादी आहेत त्यांना अलर्ट न करता पकडायचं आहे, जेणेकरून त्यांच्यावरच्या लोकांना न कळता त्यांचं मिशन फेल करायचं आहे, कोणतीही जीवितहानी न होता. आणि त्यासाठी तुमची हेल्प लागेल आम्हाला. शर्वने म्हटलं. तुम्हाला लागेल ती मदत करेल मी, पण त्याआधी त्या लोकांना इथे घुसायला कोणी मदत केली ते शोधावं लागेल. ईश्वरदादा काहीतरी विचार करत म्हणाले. ओ एस, ते तुम्ही माझ्यावर सोडा, अमू मध्येच म्हणाली. तसं सर्व तिच्याकडे बघू लागले. अमेया, तू कसं शोधणार त्या लोकांना? ईश्वरदादाने आश्चर्याने विचारलं. मला इथे सर्वच ओळखतात, त्यामुळे मी कुठेही आरामात जाऊ शकते, बोलू शकते. त्यामुळे मला पटकन इन्फॉर्मेशन मिळेल, अमू म्हणाली. हो, ते तर आहेच, अभय मान हलवत म्हणाला. नाही, मी आधीच सांगितलं आहे तुला, तुझं काम ऑफिसमध्ये आहे, फील्ड वर्क नाही. त्यामुळे तू परत या कामासाठी इथे यायचं नाही आहे, शर्व आवाजात जरब आणत अमूला म्हणाला. अहो पण. अमू काही बोलणार होती. सांगितलं ना, नाही तर नाही, शर्व अमूचं बोलणं तोडत मध्येच म्हणाला. शर्वचं बोलणं ऐकून अमूचा चेहरा हिरमुसला हो झाला. पण मला करायचं आहे ना, अमू लहान मुलीसारखी शर्वला म्हणाली. शर्वने रागाने अमूकडे बघितलं. जा बाबा, तुम्ही नेहमीच असं करतात. मी बोलणारच नाहीये आता. चालले मी. दादा, येते मी, बोलेल नंतर. अमू असं बोलून बाहेर निघून गेली. शर्व जाणाऱ्या तिच्याकडे बघतच राहिला आणि त्याला तसं बघून अभय आणि ईश्वरदादा हसायला लागले. याला म्हणतात शादी के साईड इफेक्ट. अमू समोर शर्वचं काहीच चालत नाही बिचारा. आजचा भाग कसा होता ते नक्की सांगा. धन्यवाद.